नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आपण बघतोय की kharif हंगामाला आता सुरुवात झालेली आहे. खरीप पूर्व जी मशागतीची कामं आहेत ती देखील शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि जळगाव जिल्ह्यात बऱ्यापैकी अनेक भागांमध्ये पाऊस देखील झालेला आहे. अनेक ठिकाणी पेरणीचे कामं देखील सुरू झालेले आहेत. मात्र शेतकऱ्यांनी आता नेमकी काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भात आपण जिल्हा कृषी अधीक्षक जळगाव यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, पेरणीचे कामं सुरू झाले आहेत, शेतकऱ्यांनी नेमकी काय काळजी घेतली पाहिजे?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहीत आहे की मान्सूनचं आगमन आपल्यापर्यंत येत आहेत आणि पावसाच्या सरी पण कोसळलेल्या आहेत. आज रोजी जर जळगाव जिल्ह्याच्या जून महिन्याची सरासरी बघितली तर सरासरीच्या एकोणपन्नास टक्के पाऊसमान झालेला आहे. हा जिल्ह्याची सरासरी आहे, परंतु काही तालुक्यांमध्ये जसं की धरणगाव, पारोळा, चोपडा, चाळीसगाव आणि बोदवड यांच्यामध्ये सरासरीपेक्षा एक तीस टक्केपर्यंतच पाऊस आहे आणि विद्यापीठाने शिफारसीत केलेल्याप्रमाणे एक पाच पंच्याहत्तर ते शंभर एम एमपर्यंत पाऊस होत नाही तोपर्यंत आपल्या जमिनीत पेरणीयोग्य ओल निर्माण होत नाही. आपण जर पेरणीयोग्य ओल नसताना पेरणी केली तर आपल्या उगवण क्षमतेवर परिणाम होण्याची दाट शक्यता असते. याकरिता आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की पेरणीयोग्य पाऊस झाल्यानंतरच आपण पेरणीचा निर्णय घ्यावा.
सर, आपण बघतोय की आता बियाणं बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे. आंतरपीक लागवडीसाठी देखील प्रशासनाकडून आवाहन केलं जात आहे. काय नेमकं आवाहन आहे आणि काय नेमके आंतरपीक लागवडीचे फायदे आहेत?
सद्यस्थितीत आपण कृषी सेवा केंद्रांकडनं बियाणे घेण्याची लगबग शेतकरी वर्गामार्फत सुरू झालेली आहे. आपलं मुख्य पीक हे कापूस आहे. प्रशासनामार्फत सुद्धा विनंती केलेली आहे की कापूस एक आपण एक पीक न घेता त्यामध्ये कडधान्य पिकाचा अंतर्भाव करावा. कडधान्यामध्ये तूर, मूग, उडीद असे पिकं घेऊन आपण आपल्या उत्पन्नाची शाश्वती वाढावी, जेणेकरून आपल्याला कापूस पीक आणि कडधान्य पिकापासून अतिरिक्त उत्पन्न मिळण्याची संधी एक निर्माण होईल. तसेच आपण पेरणी करण्या अगोदर बीज प्रक्रिया नक्की करावी. बीज प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला त्याचे अनेक फायदे आहेत. एकतर उगवण क्षमता चांगली येते आणि जैविक खतांची बीज प्रक्रिया केली तर साधारणतः आपल्या रासायनिक खताच्या मात्रेत एक पंधरा ते वीस टक्के बचत होते. ती बचत आपल्या उत्पन्नात भर पडते.
सर, आपण बघितलंय की अशा देखील चर्चा आहेत. आपण बघितलं मागच्या वर्षी सुरुवातीला थोडा चांगला पाऊस होता, नंतर पावसाने ओढ दिलेली आहे. ह्या वर्षी नेमका पावसाची स्थिती कशी असणार आहे आणि कशा पद्धतीने, म्हणजे आत्ता तर चांगला पाऊस अनेक भागात पडतो आहे, भविष्यात कसं असणार आहे एकंदर हवामानाची स्थिती?
हवामान विभागाने फोरकास्ट केलेलं म्हणजे दीर्घकालीन अनुमानानुसार ह्यावर्षी आपला मान्सूनचा पाऊस हा सर्वसाधारण आणि सरासरीपेक्षा जास्त आहे असा दीर्घ अनुमान आपल्याला निर्धारित केलेला आहे. आज परंतु आज रोजी आपण बघतो की जून महिन्यात आपल्याकडे येणारा पाऊस हा वेळेवर आलेला आहे. मृग नक्षत्रात आपली पेरणीही सुरू झालेली आहे. मी परत एकदा पुनरुच्चारित करतो की पंच्याहत्तर ते शंभर एम एम पाऊस हा आपला पेरणीयोग्य पाऊस आहे.
पेरणीयोग्य पाऊस झाला आणि आपण आपली उगवण जर झाली तर आपल्याला हा खंडाच्या अनुषंगाने थोडे आपले पिकं स्थिरावतात आणि तग धरतात. यदा कदाचित जर यामध्ये खंड जाणवला तर आपला पेरणीयोग्य पाऊस नसेल तर आपल्या दुबार पेरणीची शक्यता नाकारता येत नाही. करिता आपण बीज प्रक्रिया करा, पेरणीयोग्य पाऊस करा. तसेच ज्या शेतकरी बांधवांना शक्य असेल त्यांनी B B F broadbed furrows रुंद सरी वरंबा ह्या तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन आपली पेरणी करावी, जेणेकरून जर आपल्या परिसरात जास्तीचा पाऊस असेल तर हा सरीमध्ये जाऊन आपल्या शेताबाहेर निघेल आणि कमी पाऊस असेल तर त्या सरीत मुरलेला पाऊस आपल्या वरंब्यावर पेरलेल्या पिकांना उपलब्ध होईल, जेणेकरून जास्त पाऊस असेल तर त्यावेळेसुद्धा आपले पीकमानाचं नुकसान होणार नाही आणि कमी पावसात सुद्धा जमिनीत मुरलेल्या पावसाचा उपयोग आपल्या पिकांना होईल.
सर, आपण बघतोय की आता खतांची देखील मागणी शेतकऱ्यांकडून वाढली आहे. नेमकी जिल्ह्यात खतांची स्थिती कशी आहे आणि अ, अ, अनेक शेतकऱ्यांकडून एका विशिष्ट खतासाठी मागणी केली जाते, तर त्यांना काय नेमका आपला सल्ला असेल?
आपल्या kharif Hangam च्या अनुषंगाने जळगाव जिल्ह्याला साधारणतः तीन लाख तेवीस हजार मेट्रिक टन आपले जून ते सप्टेंबर ह्या सहा महिन्याच्या काला आपल्या kharif Hangam च्या कालावधीमध्ये आपल्या खतांची आवश्यकता आहे. यामध्ये युरिया असेल, डी ए पी असेल, एम ओ पी असेल, एस एस पी असेल, सिंगल सुपर फॉस्फेट आणि इतर कॉम् कॉम्प्लेक्सेस फर्टिलायझर असतील, यांची ही एकंदरीत बेरीज आहे. आज रोजी जर मंथनिहाय म्हणजे महिनानिहाय जर अलोकेशन जर बघितलं तर आपल्याला एक लाख सत्तेचाळीस हजार मेट्रिक टनांची खतांची आवश्यकता होती आणि आज अखेरपर्यंत आपल्याकडे दोन लाख पंच्याहत्तर हजार मेट्रिक टन खते उपलब्ध आहेत. यामध्ये urea, D A P, M O P आणि सर्व ग्रेडेड जे शेतकऱ्यांना आवश्यक आहेत ते उपलब्ध आहेत. एका विशिष्ट खताची मागणी न धरता आपण जर सरळ खते यांचं जर मिश्रण एका सायं शास्त्रोक्तरित्या केलं तर आपण कुठल्याही प्रकारचा ग्रेड आपण घरच्या घरी तयार करू शकतो आणि आपल्या पिकाच्या मूलद्रव्याची गरज याद्वारे आपण भागवू शकतो.
अ, निश्चितच आपण बघितलं असेल की अ, पेरणीला सुरुवात झालेली आहे, मात्र नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने पेरणी घेतली अ, केली पाहिजे आणि पेरणी करताना बीज प्रक्रिया करणे, चांगल्या पाऊस, चांगला जमिनीत ओलावा असेल तरच पेरणी करणे, अशा अनेक पद्धतीने सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि नक्कीच याचा फायदा आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांना हा होणार आहे.